तेच पावसाळा जवळ आलेला आहे, म्हणूनच पाणी दौरा आज मी मॅडमला घेऊन इथे केलेला आहे. आणि जे म्हणजे कचरा एवढा नाल्यांमध्ये आहे, ती साफसफाई आता आपल्याला या मे महिना आता स- येईल ते झाला पाहिजे. म्हणून ज्या काही लोकांचे जे घरांना पाणी वगैरे जाते आणि ज्या नाल्यांच्या संदर्भात जे काही इथे वालधुनी ब्रिजच्या इथे आता ही आम्हाला पहिल्यांदाच भरणी वगैरे दिसते इथे, ही काढायला लावली सगळी. आणि त्यांचे म्हणजे पाणी पूर्ण असं व्यवस्थित जाण्यासाठी मॅडमला सांगितलं की आम्हाला नाल्या सफाई करून द्या आणि येणाऱ्या या पावसाळ्यात इथे पाणी नाही भरलं पाहिजे.
नाही, नालेसफाई काही प्रमाणात आपण बऱ्याच ठिकाणी चालू केलेली आहे. या खडेगोलिवली नाल्याच्या इथे वरून आपण अपस्ट्रीमवरून नाला सफाई करत येणार आणि इथे आता सूचना दिलेल्या आहेत. ईस्ट टू वेस्टचं जे आहे आपलं Kalyan west Prem auto to Jagdish दुधालयाचं जे फ्लायओव्हरचं काम चालू आहे त्या अनुषंगाने थोडासा भराव वगैरे इथे आपल्याला बाजूलाही दिसतोय. आता एम एम आर डीच्या अधिकाऱ्यांना, कॉन्ट्रॅक्टरलाही सूचना दिलेल्या आहेत की तो भराव इमिजिएटली आठ दिवसाच्या आत काढून टाका. काही पोर्शनमध्ये रेल्वेने पण त्यांचा एक ट्रॅक ते ॲड करणार आहेत, त्याच्यासाठी भराव केलेला आहे. आता रेल्वेच्या अधिकाऱ्यांशी बोलून त्यांनाही सूचना दिलेल्या आहेत की इमिजिएटली तो भराव पण काढून टाका. आणि आपला मॅक्सिमम प्रयत्न असेल की पुढील आठ दिवसात आपण जेवढं हे बाकीचा पोर्शन क्लिअर करता येईल भराव वगैरे या लोकांकडून, तर मी स्वतः मॉनिटर करणार आहे. पुढच्या सोमवारी व्हिजिट ठेवली आहे. राहिला नाला क्लिनिंगचा विषय, तोही लवकरात लवकर आपण अपस्ट्रीमवरून या लोकेशनलाही क्लिअर करून घेऊ, जेणेकरून या वर्षी पाणी भरणार नाही याची दक्षता आपण घेऊ.
प्रत्येक वर्षी अधिकारी येतात, ठाम विश्वास देतात, परंतु जैसे ते तशीच परिस्थिती असते प्रत्येक पावसाळ्यामध्ये.
मला असं वाटतंय म्हणजे गेल्या अनेक वर्षापासूनचा ट्रेंड बघितला आणि मागच्या वर्षी तर मागच्या वर्षी कमी प्रमाणात पाणी भरलं होतं आणि ह्या वर्षी अजून त्याच्यावरून अनुभव घेऊन आपण जास्तीत जास्त प्रयत्न, काही पंप्स पण आपण आता डिप्लॉय करणार आहोत पावसाळ्यात की डिवॉटरिंग करून पाणी टाकू, शक्यतो पाणी भरणार नाही अशी दक्षता घेण्याचा आपण प्रयत्न करतोय तिथे. त्याच्यामुळे बॅकवॉटर मागे जातं, तर आपण त्याचंही प्रमाच्या अधीन राहून त्याचं टेंडर काढलं आहे. पण दुर्दैवाने ते टेंडरिंग प्रक्रिया आत्ता पूर्ण झाली आहे. आता एका महिन्यात जर काम हाती घेतलं तर हे डायव्हर्जन रस्ता बंद करायला लागेल, नागरिकांना खूप समस्यांना फेस करायला लागेल. पावसाळ्यानंतर आपण ते चोवीस आठ मीटरचा चोवीस मीटर करणार आहोत, त्याची पण वर्क ऑर्डर आपण करून घेतली आहे.